कामावरून घरी जाणाऱ्या एका 65 वर्षीय महिलेला भरधाव वेगातील XUVने जोरदार धडक दिल्याने तिचा जागीच मृत्यू झाल्याची घटना शनिवारी संध्याकाळी अर्नाळा राजोडी रस्त्यावर घडली. या घटनेनंतर संतप्त जमावाने त्या गाडीची तोडफोड केली. या घटनेची माहिती मिळताच कर्नाळ्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रुपेश दळवी पोलीस कर्मचाऱ्यांसोबत पोहोचून जमावाला शांत केले. अर्नाळा पोलिसांनी फेटलचा गुन्हा दाखल करून एकाला ताब्यात घेतले आहे. शनिवारी संध्याकाळी 7च्या सुमारास मधुरा दयात वय 60 आणि नवशी बसवंत वय 65 या दोघी रस्त्याच्या कडेने चालणाऱ्या नवशी यांना जोरदार धडक दिल्याने त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेनंतर संतप्त जमावाने गाडीतील चालकाला बेदम मारहाण करत गाडीची तोडफोड केली. मृत महिला नवशी या सप्ताळा नाका ग्रामपंचायत कार्यालयामागे राहत होत्या. मूळची ही महिला डहाणू तालुक्यातील मुरबाड पोस्ट वैती येथील असून पोटाची खळगी भरण्यासाठी ती वेठबिगारी मजूर म्हणून काम करण्यासाठी वसईत आली होती. मृत महिलेचा मृतदेह अर्नाळा पोलिसांनी पंचनामा करून ताब्यात घेऊन विरारच्या ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवला आहे. याबाबत अर्नाळा पोलीस ठाण्यात महिलेच्या मृत्यूस कारणीभूत ठरल्याप्रकरणी चालक कुलदीप मिश्रा याच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करून त्यास अटक करण्यात आली आहे.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.